नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवूया कोपऱ्यावरच्या गाडीवर मिळतं तसं ग्रेव्हीसह मंचुरियन. त्यासाठी बघा, हा एक कोबी घेतला आहे, ह्या हिरव्या मिरच्या घेतल्यात चार, लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, त्याच्यानंतर हे आहेत पोहे, हे पोहे आपल्याला वाटून घ्यायचे. त्यानंतर हा मैदा, सोया सॉस आणि हा आहे रेड चिली सॉस आणि हा आपला खाण्याचा रंग. तर सगळ्यात अगोदर आपण हा कोबी छान असा बारीक किसून घेऊया. असा एकदम छान असा बारीक हा कोबी मी किसून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे साहित्य टाकणार आहेत. हे पोहे आहेत वाटलेले, मिक्सरला छान असे बारीक वाटून घेतलेत मी. त्याच्यामुळं काय होतं की या कोबीमधलं जे मॉइश्चर आहे ते हे पटकन शोषून घेतं आणि कोबी हा आपला चांगला घट्टसर बनतो. त्यानंतर हा मैदा मैदा आपल्याला लागेल तसाच टाकायचा आहे. आणि ह्या का पोह्यामुळं आपले मंचुरियन जे आहेत ते एकदम छान असे कुरकुरीत असे होणार आहेत. त्यानंतर ह्या हिरव्या मिरच्या बारीक अशा कट करून टाकलेल्या आहेत. हा आलं आणि हा लसूण पण असा बारीक चिरलेला आहे मी, तोही मी याच्यात टाकलेला आहे. तर यानंतर आपल्याला याच्यामध्ये हा सोया सॉस टाकायचा आहे. सॉरी, हा रेड चिली सॉस टाकला मी आणि आता हा सोया सॉस टाकते. त्यानंतर टाकू आपण चवीपुरतं मीठ. आणि हा आपला खाण्याचा रंग. तुम्हाला आवडत असेल तर टाकायचा, ऑप्शनल आहे ते, नाही टाकला तरी चालतो. आणि आता हे सगळं मिश्रण छान असं एकजीव करायचं आहे आणि आपल्याला याचा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. बघा, मस्त असा छान असा घट्ट याचा गोळा बनवू आपण. थोडंसं पातळ वाटत असेल तर आपण आणखीन थोडासा मैदा ॲड करूया याच्यामध्ये. मला थोडासा मैदा लागणार आहे अजून.
तर बघा, या पद्धतीनं असा हा आपण हे सगळ्या मिश्रणाचा घट्टसर असा गोळा आपण बनवून घेतलेला आहे. तर या ठिकाणी मी तेल पण छान असं गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं आहे आपलं. आता त्याच्यामध्ये आपण ज्याप्रमाणे आपण भजी टाकतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे मंचुरियनचे भजी तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, म्हणजे आपले हे मंचुरियन जे आहे ते अगदी छान असे कुरकुरीत होतील. आपण जर गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर पटकन त्या वरचा त्याचा थर हा तळला जातो आणि आतमध्ये तसेच ते राहतात आणि त्यामुळे आपले मंचुरियन हे कुरकुरीत होत नाहीत. त्यामुळं आपल्याला गॅसची फ्लेम शक्यतो कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरच आपल्याला छान तळून घ्यायचे. साधारणतः आपले ही एक बॅच तळायला पाच ते सहा मिनिट लागतात. काढून घेऊ आपण हे. तर दुसरी बॅच आपण अशीच तळून घेऊया.
आपण नक्की या पद्धतीनं मंचुरियन एक वेळेस करून बघा. आपल्याला पूर्णपणे कोपऱ्यावरच्या गाडीवर ज्याप्रमाणे आपण वीस रुपयाला प्लेट त्याप्रमाणे जसं मंचुरियन खातो तसा फील येईल. आपल्याला बाहेर जायची गरजसुद्धा पडणार नाही. एकदम छान कुरकुरीत होत आहेत हे भजी. पूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे आणि आपल्याला टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे ते. तेल थोडंसं थंड झालेलं आहे, आपण तेल आणखीन गरम करून घेऊ जरा. तेल गरम झाल्याच्यानंतर आपल्याला पुन्हा गॅसची फ्लेम कमीच करायची आहे. आता ज्यावेळेस आपण हे असे मंचुरियन ग्रेव्हीसह घरी करतो त्यावेळेस एकदम सगळे घरातले मंडळी पोट भरून आपले हे मंचुरियन खातात मनसोक्त असे. या पद्धतीनं सगळे मी मंचुरियन तळून घेतलेले आहेत. आता ग्रेव्हीसाठी बघा हा कांदा मी चिरून घेतलेला आहे आणि ही शिमला मिरची, आणि त्यासाठी बघा हे व्हेज मंचुरियन मसाल्याचं पॉकेट आहे. आपण अगोदर त्याचं मिश्रण तयार करू. एका पॉकेटसाठीच दोन कप पाणी लागतं आपल्याला. माझे असे हे दोन पॉकेट आहेत, मी चार कप पाणी घेणार आहे. हे चार कप झाले आणि याच्यामध्ये आता हे जे व्हेज मंचुरियन मसाला मिक्स जे आहे हे पॉकेट आपण त्याच्यामध्ये टाकणार आहेत आणि छान असं मिक्स करून घेणार आहेत.
चमच्याने छान याला मिक्स करून घेऊ. त्याच्या गाठी वगैरे काही होत नाही. आता त्याच कढईमध्ये बघा थोडंसं तेल ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपण हा कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा एकदम सोनेरी रंगावर नाही परतायचा आपल्याला, थोडासाच कांदा परतायचा आहे. कांदा थोडासा मऊ झाला आहे असं वाटलं की आपण त्याच्यामध्ये ही शिमला मिरची जी आहे बारीक चिरलेली ती पण टाकून देणार आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूया हा रेड चिली सॉस आणि थोडासा सोया सॉस. हे सगळं साहित्य परत एकदा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे सॉसच्या सोबत. आणि आता याच्यामध्ये जे हे आपण मसाल्याचं मिश्रण केलेलं होतं हे मिश्रण आपण या कढईमध्ये ओतणार आहेत. सध्या जरी आपल्याला हे पातळ वाटत असेल तरी थोडीशी त्याला उकळी आली की ते घट्टसर बनायला सुरुवात होते. बघणारच आहेत आपण आता. याच्यामध्ये आपल्याला इतर काहीही साहित्य टाकण्याची गरज पडत नाही. बघा किती छान असं दाटसर झालेलं आहे आता हे आपली ग्रेव्ही. छान अशी एक वाफ येऊ द्यायची त्याला आणि त्याच्यामध्ये आपले हे जे मंचुरियन आपण तळलेले होते ते मंचुरियन याच्यामध्ये टाकून द्यायचे. नुसतेच आपल्याला कोरडे खायचे असतील तर आपण तसेही खाऊ शकतो. मी पण थोडेसे ठेवणार आहे हे कोरडे खायला. तर अशा पद्धतीनं आपले हे मंचुरियन तयार झालेले आहेत बघा, मस्त ग्रेव्हीसह. आणि हे असे गरम गरम आपल्याला सर्व करायचे आहेत. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.